तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादप्रमाणे नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव होणार असून या उत्सवात शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली बांधव देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत, अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी व अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवला जात आहे. यंदाच्या उत्सवात माहेरची साडी अर्पण करण्यासाठी सोलापुरातील पद्मशाली बांधवांसाठी प्रति जोडपी पंधरा हजार पाचशे एक रुपयांची देणगी शुल्क असून यामध्ये देवीचे महावस्त्र, प्रवास व निवास, भोजन, बालाजी दर्शन आदी व्यवस्था केली जाणार आहे. या उपक्रमात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या समाज बांधवांनी अंबादास बिंगी, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर चौदा छत्तीस, नागेश सरगम नव्वद शहाण्णव छप्पन्न एकवीस तेवीस व स्वाती चिटकेन सत्याहत्तर शहाण्णव पंचावन्न एकसष्ट त्रेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. भगवान व्यंकटेश्वर यांच्या पत्नी महालक्ष्मी स्वरूपिणी देवी पद्मावती या स्वतः मी पद्मशाली असा गर्भगृहातून आवाज दिल्याचे पुरातन दाखले आहेत. त्यामुळे पुरातन काळापासून पद्मावती देवीला साडी, चोळी, ओटी भरणा करण्याचा बहुमान पद्मशाली वंशीयांचा कायम आहे. तशी नोंद ताम्रपटात असून तो ताम्रपट आजही तिरुपती देवस्थानाकडे उपलब्ध आहे, हे विशेष. यंदा पद्मशाली ज्ञाती संस्था पद्मशाली पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेतर्फे पद्मावती देवीला एकावन्न हजारांची साडी अर्पण करण्यात येणार आहे. या संदर्भात समाज बांधवांकडून सामूहिक देणगी घेण्यात येणार आहे. समाज बांधवांना यथाशक्ती देणगी देऊन या उपक्रमात सहभागी होता येणार आहे. एकोणीस नोव्हेंबरला तिरुपतीला जाण्यापूर्वी आठ दिवस अगोदर ही साडी दाजीपेठेतील व्यंकटेश्वर देवस्थान येथे दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. यानिमित्त मंदिरात कुंकुमार्चना होणार आहे. या उपक्रमात समाज बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेला संस्थेचे सचिव व्यंकटेश पडाल, खजिनदार नागेश सरगम, सल्लागार रामचंद्र जन्नू, पांडुरंग दिड्डी, गोपी वड्डेपल्ली, दामोदर पासकंटी, व्यंकटेश रच्चा, स्वाती चिटकेन, माधवी आंदे आदी उपस्थित होते.
व्यंकटेशाया. जगप्रसिद्ध श्री व्यंकटेश्वर बालाजी यांचे धर्मपत्नी श्री पद्मावती देवी अम्मावारू हे पद्मशाली समाजाचे सुकन्या आहे. ते पुरातन काळापासून पद्मशाली समाजाला दे पद्मावती देवीची साडी, चोळी व ओटी भरणा करण्याचे बहुमान भाग्य पद्मशाली समाजाला मिळालेले आहे. गेल्या पंधरा वर्षापासून पद सोलापुरातील पद्मशाली समाज बांधवाने पती पत्नी व तुम्ही तिरुपतीला जाऊन पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करीत आहेत. पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेच्या पुढाकाराने हा उपक्रम राबविला जात आहे. यंदाभरातील पद्मशाली बांधवासाठी प्रति जोडीला पंधरा हजार पाचशे रुपये हे देणगी शुल्क ठरवण्यात आलेलं आहे. देवी देवीचे याच्यात देवीचे महावस्त्र म्हणजे बा माहेरची साडी म्हणजे पुट्टिनीची पट्टुशिरा आणि येण्या जाण्याचे खर्च व जेवणाचे व चहापाणीचे व्यवस्था केले जाणार आहे. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या समाज इच्छुकांनी समाज बांधवांनी खाली दिलेल्या लोकांशी संपर्क साधावे. श्री स्वामी स्वाती चिटकेन व नागेश सरगम यांचे फोन नंबर आम्हाला तुम्हाला देणार आहे. आणि अशा.
जोरात बोलतो, माझा आवाज जोरात.
Okay, rolling.
Padmavati देवी ब्रह्मोत्सव पुट्टंटी पट्टुचीरा म्हणून गेले अनेक वर्ष सोलापुरातल्या पद्मशाली समाजातर्फे सिल्क साडी आणि माहेरचं लेणं म्हणून आम्ही जे काय द्यायचं ते तिथं त्या पद्मावती, आमची मुलगी ही पद्मशाली समाजाची मुलगी आहे म्हणून आम्ही कार्तिक ब्रह्मोत्सवमध्ये देवीच्या चरणी आम्ही अर्प साडी चोळी आम्ही अर्पण करतो आणि सगळ्या भक्तांना आशीर्वाद देण्याचं काम ते देवस्थानतर्फे करतात. या महोत्सवामध्ये भाग घेण्यासाठी उद्याच्या वीस ऑगस्टपर्यंत सगळ्यांनी नावं नोंदवायची आणि ती सगळं त्यांचे आधार कार्ड वगैरे दिलं की आम्हाला येण्या जाण्याचं तिकीट, तिथं बुकिंग आणि देवस्थानाची सगळी व्यवस्था आम्हाला करण्यास सोय होईल. तर याच्यामध्ये जास्तीत जास्त सोलापूरकर बांध पद्मशाली बांधवांनी सहभागी घ्यावा आणि हा महोत्सव यशस्वी करावा असे या ब्रह्मोत्सव समितीच्या वतीने मी ते सगळ्यांना विनंती करतो आपल्याद्वारे.
संपर्क कोणाला करायचा?
इथं त्याच्यात नंबर आहे.